औंढा नागनाथ तालुक्यामधील जलाल दाभा येथील संतप्त महिलांनी अवैध दारू, गुटखा, मटका बंद करण्यासाठी पोलीस निरीक्षक जी एस राहिले यांना दिले निवेदन.
तर मग आम्ही इथं उपोषणाला बसू पोलीस स्टेशनला.
औंढा नागनाथ तालुक्यामधील जलाल दाभा येथील सरपंच महिला सविता बेले यांनी मोठ्या संख्येने महिला व पुरुषांनी औंढा नागनाथ पोलीस स्टेशन येथे तक्रार सादर केली आहे की अनेक दिवसांपासून मौजे जलाल धाबा येथे देशी दारू व गावठी दारूचा महापूर वाहत असताना मटका, जुगार, अवैध धंदे सर्रास चालू असल्याची तक्रार सादर केली आहे.
दारू बंद झाली पाहिजे, मटका बंद झाला पाहिजे, त्रास व्हायला बायाला.
जलाल दाभा हे गाव आदिवासी दलित समाजाचे असल्याने आदिवासी दलित समाजाला व्यसनाधीन करीत असल्याने घरामधील राशन विकून जुगार, मटका, गुटखा, दारूने संसार उद्ध्वस्त होत असल्याने जलाल धाबा येथे सर्रास खुलेआम देशी दारू, विदेशी व गावठी दारू, जुगार, मटका, गुटखा सर्रास खुलेआम अवैध धंदे चालू असल्याने तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे.
तर आम्ही इथं लेकराबाळासह उपोषणाला बसू. दारू बंद झाली पाहिजे आमच्या गावची.
जलाल धाबा येथील तात्काळ अवैध धंदे कायमस्वरूपी बंद न झाल्यास औंढा नागनाथ पोलीस स्टेशन समोर महिला उपोषण करणार असल्याचा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना निवेदन देताना जलाल धाबा सरपंच सविताताई बेले, उपसरपंच तुकाराम काशिदे, तंटामुक्ती अध्यक्ष शेख मोईन शेख मोहम्मद, माजी पंचायत समिती सदस्य रामचंद्र बेले, माजी पंचायत समिती सदस्य सुभद्राबाई ठोंबरे, जलाल ढाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, शिवसेना तालुका अध्यक्ष गणेश देशमुख, सरपंच सुदामराव खोकले, तुकाराम काशिदे, मारुती बेले, आनंदराव काशिदे, कावेराबाई डहाळके, वच्छलाबाई ठोंबरे, सुमित्राबाई गारोळे, अंजनाबाई ठोंबरे, सुभाष गारोळे, सीताराम माघाडे, तुकाराम खोकले, जव जवतराव ठोंबरे, प्रभाकर बेले, मारुती गिरी, समस्त जलाल धाबा येथील महिला व नागरिकांच्या वतीने चालत असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करण्याचे निवेदन देण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
हा, इथून महिला मंडळ घेऊन आलेली आहे पोलीस स्टेशन औंढा तालुका नागनाथ इथे दारू दारूबंदीच्या संदर्भामध्ये आलेली आहे. द दारू, मटका आणि गुटखा हे अवैध धंदे बंद करण्यात यावे. नसतील तर आम्ही हे जर धंदा नसतल बंद झाला तर आम्ही उपोषणाला बसन, अशी आमची ग्रामपंचायतची अ, <clears throat> वतीने आम्ही इथे आलेले आहोत.